मावळ. माती विभागातील अटीतटीची पहिली सेमी फायनल.
बॉक्स कुठे आहे? बॉक्स बॉक्स
एक कॉर्डलेस माईकची व्यवस्था करा.
ते काय तिथे बॉक्स
माती विभागातील अटीतटीची कुस्ती.
राम राम मंडळी. मनोभव मारुत तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठ माताजम मारुत मुख्यम श्रीरामदूत शरण्य प्रपंती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यं सर्वदा.
वरच्या वर आहे, वरच्या वर. अरे ती पण बसती, सगळ्या बसत्यात. जॅक पण बसतंय आणि वॉक टू वॉक पण बसती.
सर्वमंगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपं संस्थितो नमस्तस्ते नमस्तस्ते नमो नमः. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेला कैलासवासी वस्ताद पैलवान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ अहिल्यानगर येथे होणाऱ्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसाच्या अंतिम सत्राला प्रारंभ होतोय. सत्तावन्न किलो गादी विभाग आणि सत्तावन्न किलो माती विभाग मध्ये सेमी फायनलला सुरुवात. पुणे जिल्ह्यातील अस्सल पैलवान मंथन आणि घुसळण दोन दिवस झालं शेवटी आणि आता सेमी फायनल आणि फायनलचा थरार. या स्पर्धेसाठी पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान मेघराजभाऊ कटके, कार्याध्यक्ष पैलवान पांडाभाऊ कानेकर, खजिनदार पैलवान नवनाथ भाऊ घुले, आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच तथा शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंडकर, आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच मारुती तात्या सातव, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्रदीपजी उतरे सर आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांचा अनुभव पाठीशी असणारी पंच मंडळी न्यायदानाचं काम पाहतात. इकडं सत्तावन्न किलो मध्ये लाल चार, निळा सहा असा गुणफलक आहे. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान राजेंद्रजी मोहोळ या ठिकाणी उपस्थित झाले. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ आणि पैलवान बाळासाहेब दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आबू माजिरे असतात, आपण उपस्थित झालात, आपले हार्दिक स्वागत आहे. दोन काटा लढती चालू आहे.
एक अटीतटीची लढत चालू आहे. सत्तावन्न किलो सेमी फायनल, मावळ विरुद्ध खेड.
हॅलो हॅलो इकडं माती विभागामध्ये मध्यांतराच्या दरम्यान
ओ धोकादायक स्थिती, धोकादायक स्थिती आणि वेळ संपली. थर्टी सेकंड रेस. वेळेन आणि नियमानं बांधलेली स्पर्धा आहे. या ठिकाणी आंग्रेवाडीचे आंग्रे असतात, आपले स्वागत आहे. त्याप्रमाणे गजाननजी राक्षे आपले स्वागत आहे. धोंडीबा आडकर आपलेही स्वागत आहे. हो, सुंदर इकडे लपेट लावली होती लाल पट्टीच्या पैलवांना. सुंदर अशा प्रेक्षक गॅलऱ्या, सुंदर देखणं आयोजन आणि नियोजन पैलवान बाळासाहेब उर्फ निलेश साहेबराव दांडेकर यांच्या वतीनं कैलासवासी वस्ताद पैलवान साहेबराव बाबा शंकरराव धांडे यांच्या स्मरणार्थ
फोटो आले पण क्लिअरिटी नाही त्याला, लई फाटून जात आहे पार ते. हा, फोटो असे क्लिअरिटी नाही त्यात डायरेक्ट.
पतंग बघा का फक्त.
थांबा थांबा, तरी बघतो मी सेट करून.
एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं अधिवेशन अहिल्यानगर आणि एक साथ काय कुस्ती चालली गादी बघा, टाळ्या पाहिजे होत्या. सचिनजी शेट्टे आपण उपस्थित झाला, आपले हार्दिक स्वागत आहे. ओ दहा दहा दोन्ही कमीच नाही, हम भी किसी से कम नहीं.
इकडे माती विभाग सत्तावन्न किलो वजन गटामध्ये पहिली सेमीफायनल शिरूर विरुद्ध बारामती आणि गुणफलक लाल पट्टी सहा निळा एक असा दुसऱ्या तीन मिनिटांच्या फेरीला प्रारंभ झालाय आणि आक्रमक कुस्ती करतोय, धोकादायक स्थितीमध्ये घेऊन गेलाय अमित कुलाळ शिरूरचा आणि छातीवरती बसला. संपलेल्या कुस्तीमध्ये अमित कुलाळ लाल पट्टी शिरूर.
अमित गुलाल शिरूर तालुका विजयी. अभिनंदन, फायनल मध्ये प्रवेश. चला श्रेयस तनपुरे हवेली लालपट्टी चलावरती लगेच. आणि ओंकार निगडे भोर हवेली विरुद्ध भोर अशी दुसरी सेमीफायनल लागेल. माती विभाग सत्तावन्न किलो वजन गट.
चौदा अकरा. ओ छडीटांग शबास. सोळा अकरा.
हवेली विरुद्ध भोर अशी दुसरी सेमीफायनल सत्तावन्न किलो वजन गट. एकसष्ट किलो वजन गट अमोल वालगुडे वेल्हा लालपट्टी तयार रहा. समर्थ शेडगे हवेली निळीपट्टी तयार रहा. गणेश चौगुले शिरूर लालपट्टी आणि प्रवीण हरणावळ इंदापूर निळीपट्टी अशा दोन सेमीफायनल होतील. एकसष्ट किलो वजन गट माती विभाग तयार रहा.
शबास. छडीटांग लावण्याचा प्रयत्न होता, तो हुकलेला आहे. गुणांचा पाऊस पडला. सोळा तेरा. तब्बल एकोणतीस गुण. टाळ्या पडल्या त्या गादी विभागावरती. काय कुस्ती चालली आहे कुस्ती. अरे बाप रे बाप, कोळी ओ कोणी गाफील राहू नका. सोळा पंधरा. वीस सेकंद बाकी आहेत. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढीला लागली. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गुणांची कुस्ती गादी विभागावरती चालू आहे. शाबास. पुन्हा एक गुणांची कमाई. सोळा सोळा. शेवटचे पाच सेकंद. ओ बाप रे बाप. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश मालकोटे मावळ गुणांवरती विजय झाला. टाळ्या वाजवा जोरदार. तब्बल पंचवीस गुणांचा पाऊस पडला इकडा. मिलिंद हरणावर इंदापूर लाल पट्टी, सोनू बरकडे दौंड निळ्या पट्टीमध्ये चला बोला गादी विभागावरती.
ए डीके ए डीके डीके ए डीके गादी विभाग चेक करायला सांग.
इकडे माती विभागातील कुस्ती धोकादायक स्थितीमध्ये गेली.
गादी विभाग चेक कर, मी स्ट्रीप लावली, पटकन लावली, चेक कर.
ओंकार निगडे भोरचा पैलवान कब्जा घेतला आणि सात गुण घेऊन आघाडीवरती लढतोय.
फोटो लावल्यात.
हवेली विरुद्ध भोर अशी दुसरी सेमीफायनल सत्तावन्न किलोची माती विभागामध्ये.
पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य धायरी गावचे उद्योगपती पैलवान अनिल सोपानदादा पोकळे आपण उपस्थित झालात. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. नांदेड गावचे माजी सरपंच आबासाहेब कारले आपले हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार अविनाश निगडे, भोर तालुका विजयी. चला एकसष्ट किलो वजन गट अमोल वालगुडे वेल्हा लालपट्टी, समर्थ शेडगे हवेली निळपट्टी लगेच वरती या.